निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा वातावरण बदलाचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय सध्या साथीचे आजार पसरत आहेत नागरिक सर्दी ताप खोकल्याने उसंत घेतली होती या दरम्यान वातावरणामध्ये आर्द्रता वाढली त्यानंतर अचानक वातावरणात बदल झाला आणि मागील दहा ते पंधरा दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू आहे त्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालंय अशा वातावरणामुळे व्हायरल फिव्हरची साथ पसरली आहेत यामुळे सर्दी ताप खोकल्याच्या रुग्णसंख्येत वाढ झाली खामगाव सामान्य रुग्णालयाच्या ओपीडी मध्ये दररोज चौदाशे ते पंधराशे रुग्णांची नोंद होत आहे नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी आणि लक्षणे आढळल्यास त्वरित रुग्णालयात जावे असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी केलं आहे सध्या या वातावरणामुळे पावसाळ्यामुळे सामान्य रुग्णालय खामगाव येथे खरंच पेशंटची संख्या वाढ व वाढ झाली आहे मुख्य करून व्हायरल फिवर किंवा मलेरिया काही प्रमाणात डेंगू आणि पाणी पाण्या दूषित पाण्यामुळे होणारे आजार डायरिया डिसेंट्री असे असे रुग्ण जास्त आढळून येतात तर नागरिकांनी काळजी घेण्यात डेंग्यूसाठी बिवस ओरडा दिवस, दिवस पाळावा पाणी जमून न देणे अशी काळजी घ्यायची आणि पाण्या उपकरणं जो पाण्याच्या माध्यमातून जो आजार होतात डायरिया डिसेंट्री किंवा इतर आजार त्याच्यासाठी उकळलेलं पाणी किंवा आरो फिल्टरचं पाणी प्यायचं अशी काळजी घ्यायची काही थोडंसं पण काही त्रास झाला तर दवाखान्यात डॉक्टरांना दाखवायचं आमच्या इथे सगळं औषध पुरवठा वगैरे सध्या उपलब्ध आहे सध्या दिवसभरात किती रुग्ण आपल्या इथं उपचार घेतात किती पेशंट आपल्या इथे येतात सामान्य रुग्ण सगळं ओपीडी वगैरे धरून पंधराशे जवळपास तेराशे ते पंधराशे दिवसभरात रुग्ण आपल्या इथे येतात बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य